तर बघा मित्रांनो, इथं एक कोंबडी बसवलेली आहे. तिला आपण डिस्टर्ब करणार नाही, फक्त तुम्हाला मी एक दाखवून देतो की कशा पद्धतीने आम्ही बसवलेली आहे. खालून थोडा एका तगारीमध्ये वाळू घेतलेली आहे, त्याच्यात थोडं गवत टाकून आणि तिच्यावरती आम्ही 20 ते 25 अंड्यांवर एक कोंबडी बसवलेली आहे. तरी बघू शकता तुम्ही, आम्ही अशा प्रकारे हा छोटासा खाजगी आपला गावरानी जुगाड म्हणतो त्या पद्धतीने केलेला आहे. इथं आम्ही आता 25 अंड्यांवरती ही कोंबडी बसवलेली आहे. तरी आता बघू आपण ही कोंबडी किती पिल्ले देते, त्याचासुद्धा मी तुम्हाला एक लाईव्ह व्हिडिओ दाखवणार आहे. तरी आमच्याकडे गावरानी कोंबडी व गावरानी पिल्लेसुद्धा मिळतील, तसेच अंड्यावरील कोंबड्यासुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहेत. तसेच गावरानी अंडे मोठ्या प्रमाणावर आमच्याकडे तुम्हाला मिळतील. धन्यवाद.